नमस्कार मैत्रिणींनो, आता आपण जाणार आहोत सोमेश्वरला. नाशिकमध्ये असलेले सोमेश्वर मंदिर तुम्ही बघितले असाल, ज्यांनी बघितले असाल त्यांनी कमेंट करून सांगा आणि ज्यांना बघायचे असेल त्यांनी पण सांगा. आता आपण बघत आहोत सोमेश्वर नाशिकचं महादेवाचं मंदिर आहे. तिथे आता श्रावण पण चालू होणार आहे. आपण बघू शकता सोमेश्वरचं मंदिर एकदम छान सुंदर. नदी इकडं, मुलांची खेळण्याचे साहित्य यासाठी भरपूर तुम्ही बघू शकता.
आपण आता आलेलो आहे सोमेश्वरच्या मंदिरामध्ये. हा एंट्री गेट आहे.
हाच रस्ता आहे जाण्याचा.
इथून सर्व गाड्या जातात.
आपण आता सोमेश्वरला चाललो आहोत.
इथं पावती पण फाडावी लागते.
आज शनिवार आहे, आज फोर व्हीलर गाड्या गर्दी नाही आहे, त्याच्यामुळे आज आम्ही तुम्हाला सोमेश्वरचं दर्शन आहे करणार आहोत.
बघू शकता अशा पद्धतीने फोर व्हीलर गाड्या लागल्या आता इथं खूप गर्दी आहे. टू व्हीलरची पार्किंग फोर व्हीलरची बघू शकता अशा पद्धतीने फोर व्हीलरची पार्किंग आहे.
आज एकदम खूप गाड्या आहेत गर्दी कम, शनिवार आहे तरी सुद्धा खूप गाड्या आहेत.
या गर्दीचं दुक
सोमवारी खूप गर्दी होऊन जाते. महाशिवरात्रीला खूप गर्दी असते. जत्रा भरते इथे. हा एंट्री गेट आहे. अशा पद्धतीने बघू शकता आपण. आज खूप कमी गर्दी आहे. पेरूवाले इथं दुकाना, पेढे अशा दुकानं लागतात. फुलांवाले. एकदम सुंदर मंदिर आहे. जायचं खूप छान ठिकाण आहे. सोमेश्वर हे मंदिर महादेवाचं मंदिर, पावन मंदिर आहे. महादेवाचं दर्शन घ्यायला दर सोमवारी खूप गर्दी असते. श्रावण महिन्यात सोमवारी खूप गर्दी होऊन जाते. इतर सोमवारी पण खूप गर्दी असते. इथं चप्पल स्टँड आहे, तुम्ही चप्पल काढून मध्ये असे नंबर लावायचे. आज कमी गर्दी असल्यामुळे खूप कमी लोक दिसत आहेत. असं एकदम मोठं वृक्ष आहे त्या मंदिराच्या समोर, एकदम सोमेश्वर महादेव मंदिर बघू शकता आपण. सगळ्यांनी जायचं आहे. खूप छान हिरवेगार झाडे. सोमेश्वर महादेव मंदिर. आपण आता मंदिरामध्ये एंट्री करत आहोत. आज खूप गर्दी कमी आहे, नाहीतर अजून खूप गर्दी असते.
नंदी महाराज आपले समोरच आहे. सगळ्या मंदिरामध्ये नदी नंदी असतो बाहेर. नंदी नंदीचे पण पाय पडून घेऊया आपण आता. आपण आता मध्ये गाभाऱ्यात जाऊया. गाभाऱ्यामध्ये मोबाईल अलाउड नाही आहे, पण आपण शूटिंग केली आहे मंदिरात जाऊन. बघू शकता, सगळ्यांनी दर्शन घ्या. दर सोमवारी एक तांब्याभर पाणी मग शि याचं शिवलिंगावर टाकायचं. आपली मनोकामना सर्व पूर्ण होतात. अशा पद्धतीने शिवलिंगावर पाणी दर सोमवारी टाकायचं. जमत नसेल तर एक सोमवार तरी आपण टाकायलाच पाहिजे. घेऊ आपण दर्शन केलं आहे, आता आपण मागून एक चक्कर मारून घेऊया. मंदिर खूप सुंदर आहे, सगळ्यांनी बघायला या. मंदिराच्या बाजूला खूप छान नदी पण आहे, आपण बघू शकता. एकदम सुंदर. आज खूप गर्दी पण कमी आहे. श्रावणातल्या सोमवारी इथं महाप्रसाद वाटला जातो. साबुदाणा खिचडी, साबुदाणाचे वडे असे खूप खूप लोक इथं अन्नदान करतात उपवासाच्या दिवशी. आपण एकदा तरी या मंदिरात येऊन भेट द्यावी द्यावी. नाशिकमध्येच हे मंदिर आहे. नाशिकमध्ये सोमेश्वर हे ठिकाण. आपण एकदा तरी इथे येऊन भेट द्यावी. आपण आता नदीकडे जात जात आहोत. खूप सुंदर पाणी पण आहे तिथे.
बुट आणलेत घालायचे. दोन जोडे.
अशा पद्धतीने इकडनं जाण्याचा रस्ता आहे. खाली असे झाडं आहे खाली एकदम. बघू शकता, इथे पण महादेवाचं मंदिर आहे.
हा.
कुठं जायचंय मग मी एवढ्या लवकर पळत?
बोटी पण आहे त्या पाण्यामध्ये. बोटींचे रेट आपण विचारले नाहीये. बोटींचे रेट आपण विचारून घ्यायचे आहे आणि बोटीमध्ये पण चक्कर मारायचं आहे. खूप छान आता पाय पावसाळ्याचं खूप छान पाणी सुटलं आहे, सोडलेलं आहे नदीला. बघू शकता, अशा पद्धतीने बोटी पण आहे. तुम्ही येऊ शकता इथे, खूप मजा येते. खूप सुंदर मंदिर आहे.
Motor boat.
तिथे अशा पद्धतीने खायला पण सगळे भेटतात. बघू शकता, मका आपण घेतलेली आहे. उकडलेली मका ग्लासामध्ये देतात तीस रुपयाला.
चल.
भरपूर भाविक येतात इथे. खूप छान मका आहे इथं. या साईडला बोटिंगचे तिकीट वगैरे घेतात खाली गेल्यानंतर बोटिंग करायला. आपण सिंगल सीट पण आहे, फॅमिली विथ फॅमिली पण बसू शकतो. खूप सुंदर मंदिर आहे, पाणी आहे.